जय शिवराय मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील शौर्यपीठ, शक्तिपीठ, धर्मपीठ तुळापूर आणि वढु बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्यांच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी आपण आलेलो आहोत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक किल्ले रायगडावर पार पडला. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर दिल्लीचा मोघल बादशाह औरंगजेब मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी महाराष्ट्रावर चालून आला. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे तुळापूर या ठिकाणी असलेले पावन पवित्र समाधीस्थळ. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी याच समाधीस्थळावरती छत्रपती संभाजी महाराजांचा अस्थि कलश जतन करून ठेवलेला आहे असा उल्लेख असलेले ताम्रपट उपलब्ध आहे. इतक्या लहान वयातच शिवशंभूंचे संस्कार मुलांवरती बिंबवणारे धन्य ते आई बाबा. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पावन पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. हेच ते त्रिवेणी संगमाचे ठिकाण, ते म्हणजे इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांचा याच ठिकाणी संगम होतो आणि याच ठिकाणावरती स्वराज्याच्या रक्षणासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हसत हसत मृत्यू स्वीकारला, परंतु शत्रूला मात्र शरण गेले नाहीत. औरंगजेबाकडून छत्रपती संभाजी महाराजांवरती होत असलेले अन्याय पाहून भीमा, भामा, इंद्रायणी या तिन्ही नद्या गहिवरून आल्या असतील यात यत्किंचितही शंका नाही. पुन्हा एकदा तुळापूर येथील समाधीस्थळी विनम्र अभिवादन. त्रिवेणी नद्यांच्या संगमाच्या पलीकडील बाजू म्हणजेच वढु बुद्रुक या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. या ठिकाणीही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे समाधीस्थळ आहे. औरंगजेब ज्यावेळी स्वराज्यावर चालून आला त्यावेळी स्वराज्याच्या आजूबाजूचे शत्रूंनीही उचल खाल्ली. छत्रपती संभाजी महाराजांना एकाच वेळी चार ते पाच शत्रूंविरुद्ध लढा द्यावा लागला. छत्रपती संभाजी महाराजांनी अतिशय धैर्याने, शौर्याने नऊ वर्ष शत्रूंशी झुंज दिली. स्वराज्यातील एकही गड शत्रूला मिळू दिला नाही. रणधुरंधर असलेल्या शंभूराजांनी औरंगजेबाला सुद्धा अक्षरशः सळो की पळो करून सोडले होते.
असे शूरवीर धाडसी छत्रपती शिवरायांचा छावा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोकणात संगमेश्वर येथे फितुरीने कैद झाले आणि इथून पुढे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावर अनन्वित असा अन्याय, छळ औरंगजेबाकडून करण्यात आला. कैदेत असूनही छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबासमोर झुकले नाहीत. वढु बुद्रुक या ठिकाणी असलेल्या समाधीस्थळावरती असलेलं हे स्मृतीस्थळ, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित काही प्रसंग या ठिकाणी रेखाटलेले दिसतात. फाल्गुन वद्य अमावास्या अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी शूर धाडसी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी मृत्यू स्वीकारला, पण औरंगजेबासमोर झुकणे पसंत केले नाही. स्मृतीस्थळावर ऐतिहासिक वस्तूंचं जतन करण्यात आलेले आहे. स्वराज्याचे रक्षण करते, संस्कृत ग्रंथाचे निर्माते, एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल चार ते पाच शत्रूंशी नऊ वर्ष झुंजणारे शूर सेनानी, कारकिर्दीत एकही इंच जमीन शत्रूस मिळू न देणारे आणि स्वराज्यासाठी ऐन तारुण्यात आपले जीवन अर्पण करणारे सह्याद्रीचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी राजांचा फाल्गुन वद्य अमावस्या अकरा मार्च हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात बलिदान दिवस म्हणून पाळला जातो. वढु बुद्रुक या ठिकाणी असलेलं पावन पवित्र स्थळ म्हणजेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे हे समाधीस्थळ. स्वराज्य रक्षणाचा हा लढा निश्चितच प्रेरणादायी आणि संघर्षपूर्ण होता. येथे घडलेला प्रत्येक प्रसंग आणि लढाई ही सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावी अशीच आहे. या महाराष्ट्राच्या मातीने विजयाचे आणि आनंदाचे क्षण जसे अनुभवले, तसेच दुःखाचा डोंगरा एवढा दिवसही अनुभवला, तो म्हणजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद.
झळझळणाऱ्या गडकोटांनी जसे युद्ध विजयाचे मंत्रमुग्ध दिवस पाहिले, तसाच भयान काळाकुट्ट दिवसही पाहिला, तो म्हणजे फाल्गुनवद्य अमावस्येचा दिवस. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारा मित्र कसा असावा याचे उत्तम असे उदाहरण म्हणजे कवी कलश. वढु बुद्रुक या ठिकाणी असलेली कवी कलश यांचे समाधीस्थळ. समाधीस्थळाच्या बाहेर बाजूस असलेलं वीर पुरुषांचे स्मारक. या ठिकाणी समाधीस्थळाच्या बाहेर आल्यानंतर आपणास वीर पुरुषांचे स्मारक या ठिकाणी दिसत आहे.
Are you all my personal dream?
वीर पुरुषांच्या स्मारकाच्या शेजारीच श्री महादेवांचे छोटेसे मंदिर. तुळापूर आणि वढु बुद्रुक या ठिकाणांची एक व्हिडिओ या अगोदरही आपण केलेली आहे. संपूर्ण ऐतिहासिक माहितीसाठी ती व्हिडिओ आपण पाहू शकता. आपणास ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करावे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. आपण या ठिकाणी ही व्हिडिओ थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.